भाजपच्या महाअधिवेशनात आमदार बबनराव लोणीकर यांना न बोलावल्याने लोणीकर गट नाराज. जालन्यात आज भाजपाचे झालेलं अधिवेशन हे जिल्हा कार्यकारिणीचं झालं की तालुक्याच्या कार्यकारिणीचे? भाजपा पदाधिकारी सुजित जोगास यांचा संतप्त सवाल. भाजपा जालना जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे जिल्ह्यात गटतटाचं राजकारण करतायत, जोगस यांचा आरोप. बद्रीनाथ पठाडे आपल्यावर कोणाचा दबाव आहे का? असेल तर त्याचं स्पष्टीकरण द्यावं, जोगस यांचं पठाडे यांना आवाहन. आजच्या प्रकाराबाबत आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार करणार आहोत. जालन्यात भाजपाच्या वतीनं आयोजित केलेल्या महाअधिवेशनात आमदार बबनराव लोणीकर यांना न बोलावल्याने लोणीकर गट नाराज झालाय. जालन्यात आज भाजपा जिल्हा कार्यकारिणीचे महाअधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनात आमदार बबनराव लोणीकर आणि त्यांचे चिरंजीव भाजपा युवा मोर्चा राज्याचे अध्यक्ष राहुल लोणीकर यांना आमंत्रित न केल्याने लोणीकर गट आक्रमक झालाय. आज जालन्यात भाजपाचे झालेलं अधिवेशन हे जिल्हा कार्यकारिणीचं झालं की तालुक्याच्या कार्यकारिणीचे झालं, असा संतप्त सवाल भाजपा पदाधिकारी सुजित जोगास यांनी आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान विचारलाय. जिल्ह्यात गटबाजी कोण करतंय हे आजच्या प्रकारानंतर सिद्ध होतंय, असं सांगत भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे जालना जिल्ह्यात गटतटाचे राजकारण करत आहेत, असा गंभीर आरोप सुजित जोगस यांनी केलाय. बद्रीनाथ पठाडे आपल्यावर कोणाचा दबाव आहे का? असेल तर त्याचं स्पष्टीकरण द्यावं, असं आवाहन देखील जोगस यांनी केलंय. दरम्यान आजच्या प्रकाराबाबत आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार करणार आहोत, असं देखील जोगस म्हणाले.
कडे करणार आहात का किंवा तुमचा परत काही अधिवेशन होणार आहेत का वेगळा?
हे बघा, आता या संदर्भामध्ये माननीय बबनराव भाऊ लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर साहेब जे काही आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही संयमानं शांतपणे घेतो, याचा अर्थ असा नाही की उद्रेक होऊ शकत नाही. जेव्हा उद्रेक होईल तेव्हा पाहून घ्या काय असतं काही नाही. आणि मला फक्त एकच सांगायचं आहे, यामध्ये आयोजकावरती आम्हाला नाराज आहोत आम्ही, त्यांनी गडबाजी केलेली आहे. या संदर्भात सन्माननीय नेते देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब व आमचे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब या दोघांकडे आम्ही रीतसर तक्रार करणार आहोत की जालना जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची गटतटाचं राजकारण जिल्हाध्यक्ष बद्री भाऊ पठाडे साहेब करत आहेत. येऊ घातलेली आमची विधानसभा आहे, आम्हाला कामाला उतरायचं आहे आणि या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे जिल्हाधिकारी स्वागत असेल तर काम कसं करायचं हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये संभ्रम निर्माण झाला आमच्या कार्यकर्त्यांमध्ये. जिल्हाध्यक्ष हा नुसतं एका एका तालुक्यापुरता आहे का गटागटाचं राजकारण करणार आहे, हा विषय.
आगामी काळात विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणून लोणी दानवे गटाचं काम करणार का तुम्ही?
आमचा DNA Bhajap आहे.
मी कसं सांगितलं. आणि आमचे नेते बबनराव भाऊ लोणीकर साहेब, माननीय राहुल भैया लोणीकर साहेब यांनी एकच सांगितलंय, DNA Bhajap आहे, शेवटच्या क्षणापर्यंत भाजप. उमेदवार कुणी असो, गटतट करणार आम्ही नाही आहेत. गटतट कुणी केलाय हे तुम्ही सांगताय. बघा जिल्ह्यात काय घडलंय, जालन्याच्या शहरात अधिवेशन झालंय 4 तालुक्याचं, त्यात माननीय लोणीकर साहेबांचं, राहुल भैया लोणीकर साहेबांचा फोटो देखील नाहीये. अशा प्रकारची मनस्थिती असणारे जिल्हाध्यक्ष आहेत, यांच्याबद्दल तक्रार केली जाईल.
ते मंत्री होते, आता सध्याचे आमदार आहात, किंवा त्यांना मंत्री होण्यासाठी त्यांना दानवेकडून काही दावा हे रोखलं जातं का याच्यात षडयंत्र?
नाही बघा, हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब हा निर्णय करत असतात. मी त्या एवढ्या वरच्या पातळीवर, मंत्री या पदाच्या पातळीवर बोलणाऱ्यातला कार्यकर्ता नाही, पण सर्वसामान्य ग्राउंडवर काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खंत आहे की जिल्हाभरातली आमची संपूर्ण कार्यकारिणी या कार्यक्रमाला बोलवली गेलेली नाही. ही का बोलवली नाही याबद्दलची आमची नाराजगी आहे.
ओके. अधिवेशन या ठिकाणी पार पडलेलं आहे जालन्यामध्ये. कसं पाहता तुम्ही या ठिकाणी तुमची अनुपस्थिती होती, बरेच कार्यकर्ते या ठिकाणी आले नाही.
खरं पाहिलं तर जालना जिल्हा कार्यकारिणी अधिवेशन हे जिल्ह्याच्या कार्यकारिणीचं अधिवेशन आहे का तालुक्याच्या कार्यकारिणीचं, हे काही मला काही कळलेलं नाही अजून. कारण काय झालं, जाफराबाद, भोकरदन, जालना आणि बदनापूर याच तालुक्यातील त्या ठिकाणी पदाधिकारी होते. एवढंच काय तर या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय आमदार बबनराव भाऊ लोणीकर साहेब व भाजपचे युवा मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष राहुल भैया लोणीकर साहेब यांना देखील या कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं नाही, बोलवलं नाही. आम्ही तर लांबचे छोटे कार्यकर्ते आहोत. म्हणजे जिल्ह्यामध्ये यांना प्रायव्हेट लिमिटेड पक्ष करायचा आहे का आयोजकांना? आयोजक म्हणजे बद्री पठाडे साहेब जे जिल्हा अध्यक्ष आहेत जालना जिल्ह्याचे, यांना यामध्ये गटतट करायचं आहे का? आत्ताच नुकत्याच लोकसभेमध्ये आम्ही जीव तोडून काम केलं भारतीय जनता पक्षाकरता, आमचा DNAच भाजप आहे आणि पक्षाचं काम करून देखील अशा पद्धतीनं पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणी अधिवेशनाला न बोलावणं हे मला वाटतं चुकीचं आहे.
या ठिकाणी आज जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये लोणीकर साहेब असो किंवा राहुल लोणीकर असो यांचे कुठेही फोटो किंवा कुठेही निमंत्रणपत्रिकेत नाव दिसलं नाही.
कसं? मी तेच बोलतोय ना की जिल्ह्यामध्ये गटतट कोण करतं यावर नाही सिद्ध होत आहे. आम्ही असं कधीही करत नाही. मी लोकसभेचा पुरावा देऊ शकतो, लोकसभेला काम केल्याचा. माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब, खासदार साहेब यांच्या प्रचाराचं काम केल्याचा पुरावा मी देऊ शकतो. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत, लहान कार्यकर्ते आहोत, पण आमचे नेते सन्माननीय बबनराव भाऊ लोणीकर साहेब ज्यांनी 40 वर्ष या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन वाढवलंय, कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत केलंय. आणि राहुल लोणीकर साहेब तर राज्यामध्ये फिरतायत, संपूर्ण युवा मोर्चा ताकदीनं मोठं करतायत. मग एवढं सर्व काम असून, जिल्ह्यात काम असून जिल्हा कार्यकारिणीच्या अधिवेशनाला परतूरला निरोप नाही, मंठ्यात नाही आहे, घनसावंगीत नाही आहे, आमच्या नेत्यांना नाही आहे. हा दुजाभावपणा का? मला हा सवाल करायचा आहे बद्रीभाऊ पठाडे यांना की बद्रीभाऊ पठाडे, आपल्यावर कुणाचा दबाव आहे का? जर